गाईज, मी आहे आदिती आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे लाकूड तोड्याची.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
तर चला, मी तुम्हाला ती गोष्ट सांगते. एक गाव होतं, तिकडे लाकूड तोडा राहायचा. तो आहे ना रोज असं जंगलमध्ये जायचा. जंगलात जाऊन तो लाकडं तोडायचा आणि ते लाकूड तोडलेले सगळं एकत्र जमा करून बाजारात जाऊन विकायचा.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि जे लाकडी विकलेले आहेत ना, त्याचं तो पैसे येऊन पोट भरायचा, म्हणजे त्या पैशाचं काय पण घेऊन खायचा. तर असंच एक दिवशी तो रोज म्हणजे असंच जंगलात जातो. तो नदी किनारे एक त्याला झाड सुकलेलं दिसतं, तर त्या झाडावर तो चढून लाकडी तोडतो, तर त्याची कुऱ्हाड पाण्यात पडते. परत तो खाली येऊन बघतो तर काय, तर त्याची पाण्यात कुऱ्हाड पडलेली आहे. मग तो खूप रडतो, खूप रडतो. मग पाण्यातनं देवी येते. ती म्हणते की काय झालं बाळा, तू का रडतोय? मग तो बोलतो की माझी कुऱ्हाड तर पाण्यात पडलीये, मग आता मी कसं जगणार? मग देवी बोलते, थांब, तू रडू नको, मी पाण्यात जाऊन कुऱ्हाड आणते. मग देवी पाण्यात जाऊन सोन्याची कुऱ्हाड आणते. परत तो बोलतो की नाही, ही तर माझी कुऱ्हाड नाही. परत देवी पाण्यात जाऊन चांदीची कुऱ्हाड आणते. परत तो बोलतो नाही, ही पण माझी नाही. परत ती देवी पाण्यात जाऊन लोखंडाची कुऱ्हाड आणती. मग तो बोलते की हा हा हा, हीच माझी कुऱ्हाड आहे. मग देवी त्याच्यावर प्रसन्न होऊन भेटमध्ये तिन्हीच्या तिन्ही, म्हणजे त्याची एक लोखंडाची आणि एक चांदीची आणि एक ह्याची सोन्याची, ही तिन्हीची तिन्ही भेटमध्ये देते. तुम्हाला आवडली असेल काही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला like, share, subscribe. Thank you, bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.